नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, 26 जानेवारी 1950 रोजी ब्रिटिश अधिपत्यापासून मुक्त होऊन आपला देश राज्यघटनेचा स्वीकार करून प्रजासत्ताक बनला. तेव्हापासून 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आपण राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो. देशभरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच औचित्यानं आज आम्ही आमंत्रित केलं आहे मेजर आनंद पाठारकर यांना. त्यांना सेना पदकानं गौरवण्यात आलं असून निवृत्तीनंतर नागपूर जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी हा पदभार ते सांभाळत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅम.
आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद मॅम.
सर, देशभरात भारतीय संविधान लागू होऊन 75 वर्ष पूर्ण होत आहेत. यंदा आपण 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. पण भारत प्रजासत्ताक झाला म्हणजे नेमकं काय झालं आणि हा दिवस 26 जानेवारीलाच आपण का साजरा करतो?
हो, जसं की सर्वांनाच माहिती आहे की 26 जानेवारी हा गणतंत्र दिवस म्हणून, प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो आहे आणि 1950 साली आपलं संविधान लागू झालं होतं. परंतु आपला जो देश आझाद झाला हा 15 ऑगस्ट 1947ला आणि त्याच्यानंतर भारतापुढे एक समस्या झाली की आता आपण कुठलं संविधान घ्यायचं. तर त्या औचित्याने एक कमिटी फॉर्म केली आणि ती कमिटीचे हेड होते डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर आणि त्यांनी ह्या संविधानाला जवळपास 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अभ्यास करून 26 जानेवारी 1950 साली संविधान लागू केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण हा राष्ट्रीय सण जो आहे तो आपण साजरा करतो आहे.
तसंही 26 जानेवारी 1930 रोजी काँग्रेसनी संपूर्ण स्वातंत्र्य ही चळवळ केलेली होती आणि म्हणून मला वाटतं की 26 जानेवारी हा दिवस निवडला असावा.
हो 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 जवाहरलाल नेहरू जे होते त्यांनी 31 डिसेंबरला लाहोर जवळील रावी नदी काठी तिथे अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज फडकून पूर्ण प्रजासत्ताची घोषणा केली होती आणि याच इव्हेंटला धरून आपण 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करतोय.
सर, तसं म्हटलं तर 26 जानेवारीची परेड दिल्लीमध्ये जी कर्तव्य पथावरती होते तर त्याचं आकर्षण इतकं प्रचंड असतं प्रत्येकाला. यंदाच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडची मध्यवर्ती संकल्पना आहे सुवर्ण भारत, वारसा आणि विकास. ह्या संकल्पनेचं वैशिष्ट्य आपण काय सांगू शकूया?
हो, नक्कीच. जसं आपण सांगितलंय, सुवर्ण भारत वारसा आणि विकास म्हणजेच हेरिटेज आणि डेव्हलपमेंट, जे भारताचा जो मागचा इतिहास आहे आणि आता पुढे आपण काय डेव्हलपमेंट करतो आहे याला लागत ही थीम यावर्षी घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये 150वा बर्थ अॅनिव्हर्सरी पण आहे बिरसा मुंडा यांचा. तसेच जे सरदार वल्लभभाई पटेलचे जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्याबद्दल पण याच्यात एक थीम मध्ये इन्व्हॉल्व्ह केलेलं आहे.
या प्रजासत्ताक दिनाचं एक वैशिष्ट्य असं की इथे 10,000 लोकांना 34 वेगवेगळ्या कॅटेगरीज मधून इथे बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांचं स्वागत समारंभ पण तिथे आयोजित केलेला आहे. तसंच जनभागीदारी, ज्याच्यात आपण म्हणू शकतो की सिटीजन इन्व्हॉल्वमेंट, सिटीजनशिप इन्व्हॉल्वमेंट, जे काही ज्या लोकांनी सोसायटीमध्ये चांगले कामं केलेलं आहे तर त्याचं पण एक कार्यक्रम तिथे होत आहे. तसंच आपल्या राज्य स्तरावर आणि स्कूल स्तरावर essay writing, quizzes, cultural competitions हे पण या प्रजासत्ताक दिनी होणार आहे. या प्रजासत्ताक दिनाला इंडोनेशियाचे प्रेसिडेंट प्राबोवो सुबियांतो हे पण तिथे येतील आणि त्याच्यासोबतच त्यांचं जे तिथल्या आर्मीचे जे कंटिजन आहे 350 मेंबरचं, ते पण यावेळेस कर्तव्य पथवर आपलं प्रदर्शन करतील.
सर, यावेळेला वेगवेगळी मंत्रालय, वेगवेगळी केंद्र सरकारची खाती, त्याच्यानंतर NCCचे कॅडेट्स असतात ते आणि सांस्कृतिक संचालनालयातर्फे देखील आपण झाकी ज्याला म्हणतो त्या अतिशय सुरेख अशा सजवलेल्या झाकी आपल्याला बघायला मिळतात. त्यासोबत बलाढ्य सेनेचं देखील शक्ती प्रदर्शन आपल्याला म्हणता येईल का सर?
हो हो, नक्कीच नक्कीच.
ही आपल्यासाठी खूपच अभिमानाची गोष्ट आहे.
हो, ज्याला आपण म्हणू शकतो की सशक्त आणि सुरक्षित भारत, जे एम्पॉवरमेंट आणि सिक्युअर इंडिया आहे त्याचं एक प्रदर्शन आपण याच्यामध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स आणि या वर्षी आपले जे इंडिजिनियस फायटर जेट्स आहे किंवा मग टँक्स आहे त्याचं पण प्रदर्शन आपण यावेळेस इथे होत आहे. त्याचसोबत रेड फोर्टला 26 जानेवारीला पण कल्चरल प्रोग्राम्स आहे आणि त्याच्यामध्ये कल्चरल म्युझिकल परफॉर्मन्सेस याचं पण 7 तासाच्या टाईप आणि वेगवेगळे जवळपास 5,000 आर्टिस्ट आणि 45 ट्रेडिशनल डान्सेसचा पण परफॉर्मन्स तिथे होत आहे.
अरे वा, म्हणजे थोडक्यात आपलं देशाचं जे वैशिष्ट्य आहे विविधता, तर ही विविधता आपल्याला या सगळ्या कार्यक्रमांमधनं बघायला मिळणार आहे. सर, सुवर्ण भारत वारसा आणि विकास या संकल्पनेच्या अनुषंगाने भारतीय सैन्याची महत्त्वाची भूमिका आणि मौल्यवान योगदानाविषयी आम्हाला जाणून घ्यायला खूप उत्सुकता आहे.
हो, नक्कीच मॅम. आपण यावर्षी बद्दल जर बोललो तर जसं आपण झाकीबद्दल बोललेलो आहे, जसं कल्चरल डिस्प्ले होतं प्रत्येक स्टेटचं आणि काही काही वैशिष्ट्य जसं आहे, तसंच आर्म फोर्सेस काय डेव्हलपमेंट झालेलं आहे मागच्या 3-4 वर्षामध्ये आणि त्यांच्या योजनामध्ये सपोज ऑर्गनायझेशनमध्ये पण काही चेंजेस झालेले आहे तर त्याचं डिस्प्ले आहे. त्याच्यातलं एक उदाहरण म्हणजे यावेळेस ज्या झाक्या राहील त्याच्यामध्ये जॉईंट ऑपरेशन रूम्स, ही जॉईंट ऑपरेशन रूम जिथे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स सोबत कसं काम करतं, त्याचं सिंक कसं आहे त्याच्याबद्दल पण आपल्याला माहिती मिळणार आहे. तसंच सीमलेस नेटवर्क कम्युनिकेशन त्यांच्याबद्दल, फ्लाय सर्व्हिसेसचं कसं मिळावं आपण आणू शकतो, तसंच बॅटल फील्डमध्ये सोबत कसं यायचं आर्मी, नेव्ही, एअरफोर्सनी, हे ज्याला आपण ऑपरेशनल थिएटर जे नाव दिलेलं आहे, पहिले हा कन्सेप्ट इंडियन आर्मीमध्ये किंवा आर्म फोर्सेसमध्ये नव्हता. हा कन्सेप्ट मागच्या 2 वर्षामध्ये ऑपरेशनल झालेला आहे आणि यावेळेस त्याचं प्रदर्शन आपण रिपब्लिक डे मध्ये प्रजासत्ताक दिनी आपण इथे करतोय.
अच्छा सर, या 26 जानेवारीच्या परेडबद्दल आता तुम्ही सांगितलं की सैन्याने किती आधुनिक गोष्टींचा अवलंब केलेला आहे आणि किती विकास साधलेला आहे. नुकताच सर 15 जानेवारीला पुणे इथं 77वा भारतीय सेना दिन साजरा करण्यात आला. समर्थ भारत सक्षम सेना या मध्यवर्ती संकल्पनेसह हा दिवस कसा साजरा करण्यात आला हे आम्हाला ऐकायचं आहे.
हो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आर्मी डे परेड 15 जानेवारीला जी होते, पहिले तर त्याचं थोडक्यात बॅकग्राऊंड मी असं देतो की आपण आर्मी डे 15 जानेवारीला याच्यासाठी सेलिब्रेट करतो कारण की आपले जे फर्स्ट फील्ड मार्शल जे होते KM Cariappa, त्यांनी as a commander in chief म्हणजे ते आर्मीचे पहिले भारतीय चीफ झाले होते. त्याच्यानंतर आपण हा आर्मी डे म्हणून साजरा करतोय. आता आर्मी डे मागच्या 3 वर्षापर्यंत म्हणजे 2021 पर्यंत हा नेहमीच दिल्लीला झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता असं ठरवण्यात आलेलं आहे की आर्मी डे हा प्रत्येक स्टेटमध्ये साजरा करण्यात येईल. तर या औचित्याने यावेळेस पुणे येथे आर्मी डे परेड साजरा करण्यात आलेला आहे आणि त्याच्यात मेन थीम होती नो your army. म्हणजे जवळपास 12 जानेवारी पासून पुष्कळसे आर्मीचे इक्विपमेंट डिस्प्ले जिथे नॉर्मल सिव्हिलियन्स जाऊ शकतात त्यांना आपल्या इक्विपमेंट बद्दल माहिती आणि थोडक्यात कसं बॅटल फील्डमध्ये काम केलं जातं आणि कठीण एरियामध्ये कसं राहिलं जातं, सस्टेनेबिलिटी कशी आहे याची माहिती देण्यात आली होती. तसंच जे मेन आहे गौरवगाथा, शहीद झालेले जे सोल्जर्स शहीद झालेले आहे आपल्या 71च्या युद्धामध्ये, 1948च्या युद्धामध्ये, 48च्या युद्धामध्ये, 65च्या युद्धामध्ये आणि कारगिलच्या युद्धामध्ये जे शहीद झाले त्यांचं गौरवगाथा म्हणून एक त्यांच्याबद्दल एक थोडक्यात माहिती पण देण्यात आलेली होती. तसंच जी थीम होती ती होती प्राचीन रणनीती. म्हणजे ही थीम जी होती हिंदू स्क्रिप्टला आपण त्याचं मॉडर्न वॉरफेअरमध्ये कसं यूज करू शकतो, ती प्राचीन रणनीती पहिले दाखवण्यात आली होती आणि मग त्याच्यातल्या युद्ध कला झाल्या, युद्ध परिवर्तन काय झालेलं आहे त्याच्यामध्ये, मग युद्ध प्रदर्शन ज्याला मी म्हटलेलं आहे नो your army, ज्याच्यात इक्विपमेंट होतं तर युद्ध प्रदर्शन पण त्याच्यात करण्यात आलेलं आहे. तसंच शौर्यगाथा जे मी पहिले बोललेलो आहे, वेगवेगळ्या वॉर्समध्ये काय टॅक्टिक्स होत्या, किती आपल्या लोकांनी सॅक्रिफाईस केलेला आहे या देशासाठी, त्याचं प्रदर्शन होतं. आणि हा अति म्हणजे एक आगळा वेगळा आर्मी डे परेड आपल्या इतिहासात, भारताच्या इतिहासात सेलिब्रेट करण्यात आला होता.
निश्चितच सर, आणि हे लोकांना समजणं अत्यंत गरजेचं आहे की आज आम्ही इथे देशामध्ये सुरक्षित आहोत ते केवळ तुमच्यामुळे, आणि तुम्हाला यासाठी किती कष्ट घ्यावे लागत आहेत आणि किती निस्वार्थीपणे तुम्ही आपलं योगदान देताय हे खूपच अभिमानाचं, कौतुकाचं तर आहेच, पण आम्हाला तुमच्याबद्दल अत्यंत आदर आहे सर. सर्वच सेनेविषयी प्रचंड आदर आहे.
धन्यवाद.
या वेळेला भारतीय सेना दिनाच्या कार्यक्रमामध्ये वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे एक ऑल टेरेन व्हेकल.
हो, ही इंडिजिनियस व्हेकल आहे ऍक्च्युली जसं गलवान, पोस्ट गलवान जे क्लॅशेस झाले आणि भारत हा देश हा वेगवेगळ्या टेम्परेचर, वेगवेगळ्या टेरेनमध्ये ऑपरेट करतो. भारतीय सेना ही एकमेव सेना आहे जी -40 डिग्रीमध्ये पण काम करतो आणि +40 डिग्री सेल्सिअसमध्ये पण काम करतो. तर ही ऑल वेदर टेरेन जी आहे याचे इंट्रोडक्शन करण्यात आलं आहे, कारण की हेच आर्मी सोल्जर जे राजस्थानला राहतात ते लडाखला पण जातात आणि लडाखवाले राजस्थानला पण येतात. आणि ज्या ज्या टेरेनचे जे वेगवेगळे इश्यूज आहे किंवा चॅलेंजेस आहे त्या चॅलेंजेसला एकत्रित करून आणि प्रत्येक इकडे ती व्हेकल कशी यूज करू शकतो आपण, त्याचा कसं चांगला उपयोग करू शकतो, त्याच्यासाठी ही ऑल टेरेन व्हेकल आपण इंट्रोड्यूस केलेली आहे आणि त्याचा निश्चितच भारतीय सेनेला खूप मोठा फायदा होईल.
नक्कीच नक्कीच सर. मला एक प्रश्न मनामध्ये येतोय की या भारतीय सेना दिनाच्या कार्यक्रमामध्ये गलंत्री अवॉर्ड्सही देण्यात आले आणि हेच गलंत्री अवॉर्ड्स असेच आपण 26 जानेवारीला राष्ट्रपतींच्या हस्ते देखील दिल्या जातात हे बघतो, तर या दोनात काही फरक आहे का?
हो मॅम, जे गॅलेंट्री अवॉर्ड्स 15 जानेवारीला दिल्या जातात ते फक्त सेना मेडल राहतात, म्हणजे सेनाच्या निगडीत, आर्मीच्या रिलेटेड, इंडियन आर्मीच्या रिलेटेड. आणि जे प्रेसिडेंट थ्रू दिलं जातं ते चक्र सिरीज राहते, म्हणजे शौर्य चक्र, अशोक चक्र आणि युद्धामध्ये किंवा कुठल्या ऑपरेशनमध्ये ज्यांना चक्र सिरीजमध्ये अवॉर्ड भेटलेला आहे, गॅलंट्री अवॉर्ड भेटलेला आहे, तर ते प्रेसिडेंट कडून दिला जातं. जसं मी स्वतः एक गॅलंट्री अवॉर्ड आहे सेना मेडल, तर मला पण 15 जानेवारीला हे अवॉर्ड देण्यात आलेलं होतं. तर डिफरन्स तो आहे की चक्रा सिरीज प्रेसिडेंट देतात आणि सेना मेडल असतं तर ते भारतीय सेनेला भेटतात. नौसेना मेडल जे नेव्हीमध्ये ज्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे, गॅलंट्री काम केलेलं आहे, तर त्यांना नौसेना मेडल देतं. तसंच एअरफोर्सचं पण एअरफोर्स मेडल राहतं त्यांना, वायुसेना मेडल ज्याला आपण म्हणतो.
बरोबर. सर, जसं की पंतप्रधान नरेंद्र मोदींचं एक आवाहन आहे मेड इन इंडिया, तर आपल्या सैन्यात देखील जी शस्त्र अस्त्र किंवा वेगवेगळी आता या ऑल टेरेन व्हेकल सारखी अशी जी नवीन यंत्रणा आपण तिथे लागू करतोय, तर याविषयी आपल्याला अभिमान तर वाटायलाच हवा आणि आत्मनिर्भर भारत हे देखील आपल्याला सेनेनी दिलेल्या योगदानामुळे शक्य होत आहे असं जाणवत आहे. सर, उद्याच्या प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने आपण आमच्या श्रोत्यांना, विशेषतः युवकांना काय आवाहन कराल किंवा कोणता सल्ला द्याल?
युवकांना मी हे सांगू इच्छितो की आपलं जे पॅशन आहे ते अलाइन करा प्रोफेशन सोबत, म्हणजे जे तुमची आवड आहे ती आपल्या प्रोफेशन मध्ये घ्या. आणि मला असं वाटतंय की army, navy, air force join करूनच देशभक्ती नाही राहत, पण तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये असाल, इंजिनिअरिंग फील्डमध्ये, मेडिकल फील्डमध्ये, रिसर्च फील्डमध्ये, किंवा तुम्ही IAS असाल किंवा IPS असाल, तर आपल्या दैनंदिन जीवनात आपलं जे प्रोफेशन आहे किंवा मग आपण विद्यार्थी असू, तर त्याच्यातला आपला दिवसातला 10 ते 15% जो टाइम आहे, कारण की टाइम खूप महत्वाचा आहे, 10 ते 15% टाइम हा सोशल रिस्पॉन्सिबिलिटीजसाठी आपण द्यायला पाहिजे. म्हणजे नागरिकांसाठी किंवा देशाप्रती, होऊ शकतं ते एन्व्हायरमेंटसाठी असो की ट्रॅफिक रूल्स रेग्युलेशनसाठी असो की व्हॉलेंटरी वर्कसाठी असेल किंवा कुठे अर्थक्वेक असेल तर तिथे व्हॉलेंटरी आपण सर्व्हिसेस कसं देऊ शकतो. तर याच्यामध्ये थोडासा आपला सहभाग असायला हवा आणि आपलं पॅशन हे आपण नेहमी आपल्या प्रोफेशनमध्ये आणायला हवं. आणि मी हेच लास्टमध्ये एक लाईन मध्ये सांगू इच्छितो त्यांना की aim high, there is no virtue in easy victories. हा देश युवकांचा आहे आणि तुम्ही याचे फ्युचर आहात, तर आपण देशाबद्दल एकनिष्ठ होऊन एक सोबत होऊन काम करण्यात यावं.
<laughs> वा, फारच छान सर. जसं की आपण प्रतिज्ञेमध्ये म्हणतो की विविधतेने नटलेल्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी. आपण खूप सुंदर सांगितलं सर. आमच्या वृत्त विभागाच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आपण आलात आणि आमच्या श्रोत्यांना अतिशय सुंदर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती दिली, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
जय हिंद.